नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी चमचमीत झणझणीत अशी शेजवान चटणी घरात कशी करायची ते. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना, चायनीज रेस्टॉरंटमध्ये तशीच्या तशी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपण बेडगी मिरची घ्यायची आहे 100 ग्रॅम. बेडगी मिरची नाही मिळाली, काश्मीरी मिरची घेतली तरीसुद्धा चालेल. या मिरचीचा रंग खूप छान असा लालसर येतो. त्याचे देठ काढून घ्यायचं आहे, मिरचीमधून कट करायची आहे आणि याच्या ज्या बिया आहेत ना त्या आपण काढून घेणार आहोत. सगळ्या मिरच्यांची देठं आणि आतल्या बिया ज्या आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून चटणीच्या मध्ये खाताना मध्ये मध्ये बिया लागणार नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळ्या मी बिया आणि त्याची जी देठं होती ना ती काढून घेतलेली. आता काय करायचं, यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि एक तासभर मिरची जी आहे ना ती भिजत ठेवायची आहे. पाणी छान गरम करून घ्यायचं आहे. एक तासाभरानंतर ही जी मिरची आहे ना ती छान अशी फुलून वरती येते. एका मिक्सरच्या जारमध्ये आपण ही मिरची वाटून घेणार आहोत. पाणी घालायचं नाहीये आणि जर अगदीच वाटलं पाण्याची गरज वाटताना तर अगदी चमचा 2 चमचे असं पाणी घाला. खूप पाणी घालू नका, नाहीतर मग काय होतं, जेव्हा आपण परततो ना त्यावेळेला खूप जास्त त्या अंगावर उडतं. तुम्ही बघू शकता मी अगदी 2 चमचे पाणी यामध्ये ॲड केलं होतं आणि मिरची जी आहे ती छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक कढई घ्यायची आहे, यामध्ये तेल घालायचं आहे. तेल जरा जास्त घालायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये एक वाटी भरून लसूण मी घातलेला आहे. लसूण बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा चॉपरमध्ये चॉप करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण मिक्सरमध्ये शक्यतो वाटणं टाळा. लसूण 2 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे कारण चटणी जी आहे ती लगेच काही संपणार नाही. ते टिकण्यासाठी तेलाचा या ठिकाणी जास्त वापर करा. अर्धा वाटी आलं घालायचं आहे, ते सुद्धा चॉपरमध्ये छान चिरून घेतलेलं आहे, बारीक चिरून घ्यायचं आहे. आता हे आलं आणि लसूण जे आहे ना ते एक 5 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. सारखं मध्ये मध्ये हलवत राहायचंय कारण यामधला लसूण जो आहे तो तळाशी चिकटू शकतो आणि मग एक जळका स्मेल येऊ शकतो. तुम्ही बघू शकता एक 5 मिनिटानंतर छान असं आलं आणि लसूण परतून झालेलं आहे ते. मधून मधून सारखं हे मिक्स करावंच लागणार आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत वाटलेली जी मिरची आहे ना ती. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे या मिरचीचा आणि चटणीला रंग आणि चव मिरचीची देते बरे का. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 5 मिनिटापर्यंत हे सारखं आपण ढवळत राहायचं आहे.
एक 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं असं तेल याला सुटलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, जे मिक्सरचं भांडं आहे ना त्या भांड्यामध्ये वाटीवर पाणी घालायचं आहे आणि ते पाणी आपण यामध्ये आता ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकतात मी एक वाटी पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. ज्या मिक्सरमध्ये मिरची वाटली ना त्या मिक्सरमधलेच पाणी घालून मी हे पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एक 7 ते 8 मिनिटापर्यंत हे परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत ही मिरची जी आहे ना ती परतून घ्यायची आहे. तुम्ही जेवढं छान हिला परतणार ना तेवढी हिची शेल्फ लाईफ जास्त असणार आहे, ही टिकणार जास्त वेळ आहे. साधारणतः फ्रीजमध्ये ही 2 ते 3 महिन्यापर्यंत या चटणीला काहीही होत नाही आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवली, वरती ठेवली तरीसुद्धा 15-3 आठवडे तरी छान ही राहते. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक 5 मिनिटानंतर आपण जे पाणी घातलं होतं ना ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि तेल सुद्धा सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी साईडला तेल सुटलेलं आहे आणि पाणी जे घातलं होतं ते आटलेलं आहे. आता काय करायचं आहे, एक चमचाभर आपण कोथिंबीरीची देठं यामध्ये ॲड करणार आहोत. एक मोठा चमचा सोया सॉस घालायचा आहे. एक मोठा चमचा यामध्ये व्हिनेगर घालायचा आहे आणि एक छोटी वाटी यामध्ये मी टोमॅटो केचप ॲड केलेला आहे. टोमॅटो केचप तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरलं तरीसुद्धा चालेल. टोमॅटो सॉस, केचप या ठिकाणी ॲड करायचं आहे. साधारणतः 3 मोठे चमचे साखर मी यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घातलेलं आहे जेणेकरून चटणी जी आहे ना ती छान अशी टिकेल. सगळं जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक 5 मिनिटापर्यंत आपण ह्याला छान असं ढवळून घेणार आहोत आणि पुन्हा एक 5 मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता याला आपण काय करायचं आहे, थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. तुम्हाला काय कमी जास्त वाटतं ते तुम्ही वरून ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान अशी भन्नाट चटणी तयार झालेली आहे ती आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि आपण चटणी करत आहोत, शेजवान सॉस करत नाही आहोत, त्यामुळे चटणीची कन्सिस्टन्सी ही अशीच असते. सॉस असेल तर तो थोडासा लिक्विडी असतो. आता याला काय करायचं आहे, छान असं परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. चटणी पूर्णपणे गार झाली की याला काचेच्या बरणीमध्ये भरून आपण फ्रीजमध्ये बरणीची ती ठेवून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे ते.
जर सॉस करणार असाल ना, तर हे जे साहित्य जे आपण चॉप करून घेतलं होतं ना, ते अगदी मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आणि लिक्विडी करायचं. सॉस कसं करायचं याची रेसिपीसुद्धा मी लवकरच पोस्ट करेल. तुम्ही बघू शकता काय भन्नाट चटणी झाली आहे ते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. बाय.